हां, माझं नाव भरत काशीनाथ डोंगरे, राहणार शहापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी प्रेवीचं एम्प्लिफाय फवारतोय, 2 वर्ष आले आणि याचा फरक असा जाणवला आहे, म्हणजे जे लागलेला माल आहे बुवा, तो फुलफांदी वाढवून जो पूर्ण माल आहे तो परिपूर्ण तिनं पक्का केला आहे. आणि त्याच्यात काय आलं आहे, हे एम्प्लिफाय प्रेवीचं फवारल्यानंतर जे याची फुलफांद्याची जे लागवड आहे, हां, जे लागवड होती आणि छोटं झाडही असलं तरी समजा जे जेवढं फुलफांद्याची लागवड तेवढं त्याने परिपूर्ण एकदम सर्व असं एकदम व्यवस्थित.
संख्या.
कोणी घेतला असेल तर एकदम रिझल्ट भारी आहे बुवा असं.
तुम्ही लोकांना वापरायचं सांगाल?
हा, मग सांगितलं ना, आम्ही दिलं ना, म्हणजे ज्यांनी नवीन होते समजा आमच्या यंदा साल मी दिलं ना, ते म्हणते बुवा कपाशी अशी का, तर मी त्यांना दिलं बुवा, त्यांच्या शेतात सुद्धा रिझल्ट भारी आलाय बुवा असं.